नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मधील इतिहास व राज्यशास्त्र विषयामधील इतिहासामधील पाठ दुसऱ्यामधील Part 2. या पूर्वीच्या पार्टमध्ये आपण 1960, 70 आणि 80च्या दशकांबद्दल माहिती घेतली. या दशकांमध्ये सामाजिक घटना काय काय घडल्या, राजकीय घटना काय काय घडल्या, कोणकोणती युद्धे भारताने खेळली आणि आर्थिकदृष्ट्या काय काय परिणाम झाले यांचा अभ्यास आपण केलेला आहोत. विद्यार्थ्यांनो, या पाठामध्ये आपण 1990चे दशक पाहणार आहोत. आता 1990च्या दशकानंतर भारतात खूप मोठा बदल झाला. विद्यार्थ्यांनो, यापूर्वी आपण समाजवादी धोरण अवलंबलेले आर्थिकदृष्ट्या, म्हणजे सरकारी कंपन्या असणार, सरकारी धोरण असणार. मात्र 1991 मध्ये आपण LPG reforms मान्य केले. LPG म्हणजे काय? लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. म्हणजेच काय? उदारीकरण, उदारमतवादी धोरण असणार, सरकारच्या सर्व कंपन्या नसणार, प्रायव्हेट लोकांनाही येऊन स्थापन करू शकतात कंपन्या. त्यानंतर प्रायव्हेट करायच्या, सरकारी ज्या कंपन्या आहेत त्या प्रायव्हेट कंपन्या करायच्या. आणि ग्लोबलायझेशन म्हणजे जगातील विविध कंपन्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करायचा, म्हणजे मल्टीनॅशनल कंपन्या आता इथे येणार. अशा पद्धतीचे धोरण सरकारने आखले, कारण की भारत खूप मोठ्या अशा आर्थिक विवंचनेत त्या काळात सापडलेला होता. जागतिक बँकेकडून आपल्याला कर्ज घ्यायचं होतं आणि त्या कर्ज मिळण्यासाठी आपल्याला LPG reforms मान्य करावे लागले. 1991 नंतरचे बदल. जगाच्या आणि भारताच्या इतिहासात 1991 हे वर्ष महत्वपूर्ण बदलांचे ठरले. सोव्हिएत युनियनचे या सुमारास विघटन झाले. सोव्हिएत युनियन म्हणजे काय? रशिया आणि इतर तेजा विचारसरणीचे देश मिळून सोव्हिएत युनियन झालेलं. मग यानंतर हे सर्व देश वेगवेगळे झाले. जर्मनीमध्ये पूर्व जर्मनी, पश्चिम जर्मनी असे भाग होते आणि विद्यार्थ्यांनो मध्ये भिंत बांधलेली, तर ती भिंत ही पाडण्यात आली आणि सोव्हिएत युनियनचे विघटन झाले आणि पूर्व जर्मनी एक संघ असा देश झाला आणि जगातील शीतयुद्ध संपले. ही सोव्हिएत युनियन आणि अमेरिकेमध्ये शीतयुद्ध चालू होते. भारतात PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखालील शासनाने भारतीय अर्थव्यवस्थेत अनेक बदल घडवून आणले. तर PV Narasimha Rao त्यावेळी प्रधानमंत्री होते आणि त्यावेळीचे अर्थमंत्री विद्यार्थ्यांनो आपले आत्ताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग हे होते. खूप हुशार विद्यार्थी, जागतिक लेवलचे अर्थतज्ञ असे ते मनमोहन सिंग होते आणि त्यांनीच हे सर्व आर्थिक रिफॉर्म्स, आर्थिक सुधारणा घडवून आणल्या. याच काळात अयोध्या येथील राम जन्मभूमीच्या व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐरणीवर आला. पूर्वीपासून हिंदू लोकांचा असा समज होता की बाबर यांनी आक्रमण केल्यावर राम मंदिर पाडून तिथे मशीद बांधली आणि त्यामुळे तिथे पुन्हा राम मंदिर उभारणे गरजेचे आहे आणि हा वाद या ठिकाणी पुन्हा एकदा उफाळून आला. 1996 ते 99च्या काळात भारताच्या लोकसभेत कोणत्याच पक्षाला बहुमत मिळाले नाही. लोकसभा म्हणजे काय? केंद्रामध्ये जे असते, दिल्लीत जे असते ती लोकसभा असते आणि त्या लोकसभेत ज्या पक्षाचे सदस्य खासदार जास्त संख्येत असतात त्यांनी सत्ता स्थापन करू शकतात.
मात्र कोणत्याच एका पक्षाची सत्ता त्या ठिकाणी नव्हती. अनेक छोटे छोटे पक्ष उदयास आलेले, त्यामुळे अनेक छोटे पक्ष एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न करू लागले. मात्र वेगवेगळे पक्ष वेगवेगळ्या राज्यातून येणार, अनेकदा मतभेद होणार, मंत्रिपद मिळाले पाहिजे म्हणणार, त्यामुळे मधनच सरकार जायचं, परत दुसरं यायचं, असे ते खेळ चालू होते. म्हणूनच अनेक प्रधानमंत्री या काळात सत्तेवर आल्याचे दिसते. त्यात अटल बिहारी वाजपेयी, HD Deve Gowda आणि इंद्रकुमार गुजराल हे होते. अंतिमतः 1999 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार सत्तेवर आले आणि अटल बिहारी वाजपेयी भारताचे प्रधानमंत्री झाले. याही माणसाचे योगदान आपल्या देशाच्या प्रगतीसाठी खूप महत्वाचे आहे. अटल बिहारी वाजपेयी यांनी पाकिस्तान बरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न केला, शांती बस त्यांनी चालू केली, मात्र त्याला काही यश आलं नाही. 1998 मध्ये भारताने आणखीन काही अणुचाचण्या करून स्वतःला अण्वस्त्रधारी राष्ट्र म्हणून घोषित केले. 1999 मध्ये कारगिल क्षेत्रात भारत आणि पाकिस्तान यांच्यात काश्मीर प्रश्नावरून आणखीन एक युद्ध झाले. या युद्धात भारताने पाकिस्तानचा पराभव केला दरवेळेसारखा. आता अर्थव्यवस्थेवर काय काय परिणाम होत गेला ते आता आपण पाहूया. अर्थव्यवस्था म्हणजे काय? पैशाशी संबंधित विद्यार्थ्यांनो खूप महत्वाचं आहे. तुम्हाला वाटत असेल की प्रधानमंत्री बदलतात हे महत्वाचं आहे, पण त्याच्यापेक्षा पैशाच्या दृष्टीने भारत कसा कसा प्रगती करत गेला हे खूप महत्वाचं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला ही जीवनात खूप काही शिकायला मिळू शकतं. अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण म्हणजे जगात काय चाललंय त्याला अवलंबून आता आपण कामकाज करणार होतो. आर्थिक स्वावलंबन आणि सामाजिक न्यायासह समाजवादी समाजरचना ही भारताच्या स्वातंत्र्यापासूनच भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये राहिली आहे. भारताला उद्योग उभारून आधुनिकीकरण आणि स्वावलंबन प्राप्त करायचे होते. मग सुरुवातीला सरकारीच कंपन्या स्थापन झाल्या, पण सरकारी कंपन्या चांगले काम करत नव्हते. सरकारी नोकरी म्हटलं लोक कामे करत नाहीत. नियोजनाच्या द्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणूनच योजना आयोग, पंचवार्षिक योजना आपण चालू केल्या. 1991 मध्ये नरसिंहराव शासनाने आर्थिक सुधारणा घडवून आणण्याचा प्रारंभ केला. ह्याच आर्थिक सुधारणा म्हणजे LPG, जे मी तुम्हाला मगाशी सांगितले. या आर्थिक सुधारणांना आर्थिक उदारीकरण असे म्हणतात. म्हणजे आपले मन आता मोठे केले आपण. याच्यापूर्वी काय म्हणतो की भारतच स्वतःसाठी निर्माण करणार आणि भारतच खाणार. मग आता आपण काय केलं नाही, विदेशातले लोकही येऊन भारतात वस्तू विकू शकतात, याला आता आपण मान्यता दिलेली आहे. भारताची आर्थिक व्यवस्था या धोरणामुळे भरभराटीस आली. भारतातील परकीय गुंतवणूक वाढली, विदेशातील लोक इथे येऊन उद्योग टाकू लागले. वैज्ञानिक कसं 1990 पूर्वी याला परवानगी नव्हती, विदेशी लोक येऊन इथं उद्योग टाकू शकत नव्हते, कारण की यापूर्वीचा आपण अनुभव घेतलेला, ईस्ट इंडिया कंपनी व्यापार करायला आली आणि आपल्यावर सत्ता त्यांनी गाजवली. त्यामुळे आपण सक्षम होईस तर आपण कुठल्याच देशाला आपल्या इथं येऊन उद्योग करू दिला नाही. 1990 मध्ये मात्र असे लक्षात आले की आता याच्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे आपण उदारमतवादी आर्थिक धोरण स्वीकारले. मग विदेशी कंपनी, परकीय गुंतवणूक वाढले, उद्योजक, वैज्ञानिक क्षेत्रातील कुशल व्यावसायिक भारतीयांनी भारतीय अर्थव्यवस्था सुधारण्यास मदत केली.
माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांनी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण केल्या. माहिती तंत्रज्ञान म्हणजे काय? IT, information टेक्नॉलॉजीने खूप मोठा असं एम्प्लॉयमेंट भारताला मिळवून दिलं. तत्काळ पगार लोकांना जास्त मिळू लागले. 1991 नंतर झालेल्या या बदलाचे वर्णन जागतिकीकरण असेही केले जाते, कारण की सर्व जगाशी आपण जोडले गेलो. आता 1991 नंतर आर्थिक सुधारणा करण्यात आल्या. आर्थिक सुधारणांमुळे परकीय गुंतवणूक वाढली, भारतीय लोकांना IT क्षेत्रात रोजगार मिळू लागले, त्यामुळे आपण सर्व जगाशी जोडलो गेलो, त्यामुळे त्याला जागतिकीकरण असे म्हटले जाते. त्यानंतर विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात काय काय बदल होत गेले. आता कसं झालं, भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा अन्नधान्याची खूप टंचाई होती. आपला पाकिस्तानमधील जो प्रदेश होता तो खूप सुपीक होता, त्या ठिकाणी गव्हाचं उत्पादन ते होता. सुपीक प्रदेश सगळा पाकिस्तानला गेला, बंगालचा आणि इकडचा पश्चिम पाकिस्तान. त्यामुळे भारताकडे अन्नधान्याची टंचाई झाली. आपण अमेरिकेकडनं अक्षरशः धान्य मागून खात होतो आणि मग परत भारताला जाणवा लागलं की आपण काहीतरी तंत्रज्ञान आणलं पाहिजे आणि आपण आपले उत्पादन वाढवले पाहिजे. आपण अन्नधान्यासाठी तर किमान स्वतःवर अवलंबून राहिले पाहिजे, इतर देशावर अवलंबून नसावे. 1965 मध्ये सुरू झालेल्या हरित क्रांतीचे जनक डॉक्टर MS Swaminathan हे होते. मग हरित क्रांती ही संकल्पना यांनी मांडली आणि त्याला यशस्वी करून दाखवले, ज्याच्यामध्ये आधुनिक बिया, खते आणि रासायनिक प्रक्रिया केलेले उत्पादने आपण वापरले, त्याचा वापर केला आधुनिक तंत्रज्ञानाचा. त्यामुळे पंजाबमध्ये सर्वात प्रथम हरित क्रांती झाली, गव्हाचे असे विक्रमी उत्पादन झाले आणि भारताची अन्नधान्याची गरज भागवली गेली. नव्या शास्त्रीय तंत्राचा वापर करून अन्नधान्याचे उत्पादन वाढले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या दुग्धोत्पादनातील सहकारी चळवळीच्या प्रयोगाने भारतातील दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढले. यालाच धवल क्रांती असे म्हणतात. म्हणजे सहकारी तत्वाने एकमेकाला मदत करून आपण वर जायचं आणि यामुळेच आपल्या दुधाचे उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात वाढले आणि दुधाचे उत्पादन वाढले याला धवल क्रांती म्हणजे शुभ्र क्रांती असे म्हटले जाते. अणुशक्ती व अवकाश संशोधनाच्या क्षेत्रातही भारताने चांगली प्रगती केलेली आहे. अणुशक्ती म्हणजे अण्वस्त्रधारी शस्त्र, अवकाश म्हणजे आपण जे चंद्रयान 3 सोडतो ते. डॉक्टर होमी भाभा यांनी भारतातील अणुशक्ती कार्यक्रमाचा पाया घातला. अणुशक्तीचा वापर वीज निर्मितीसाठी करू शकतो आपण. जैतापूर वीज निर्मिती प्रकल्पावर तुम्ही बघितलं असेल. विदाऊट प्रदूषण, विदाऊट काय करता आपण वीज निर्मिती एकदम मोठ्या प्रमाणावर करू शकतो अणुपासून. औषधे निर्माण करू शकतो अणुपासून. त्याचबरोबर संरक्षण म्हणजे संरक्षणधारी शस्त्रे आपण निर्माण करू शकतो. यांसारख्या शांततेच्या कारणासाठी भारताचा भर अणुशक्तीवर होता. अवकाश तंत्रज्ञानातही भारताने भरीव कामगिरी केली. 1975 मध्ये आर्यभट्ट हा पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. आर्यभट्ट हा आपला पहिला उपग्रह अवकाशात सोडण्यात आलेला होता.
आज भारताकडे एक यशस्वी अवकाश कार्यक्रम असून त्या अंतर्गत अनेक उपग्रह अवकाशात सोडलेले आहेत. दूरसंचार क्षेत्रातही प्रगती झालेली आहे. विद्यार्थ्यांनो, आता जे आपण केबल्स तेन बघतो ते सॅटेलाइट म्हणजे हे अवकाशात सोडलेले उपग्रह जे आहेत त्यामुळेच आपण टीव्हीवरचे विविध चॅनल्स एकाच वेळेस थेट प्रक्षेपणात बघू शकतो, हे तुम्हाला माहित असावे. एक थोडीफार वेगळी माहिती देतो विद्यार्थ्यांनो. इलॉन मस्क म्हणून अमेरिकेत एक शास्त्रज्ञ कंपनीचा एका प्रमुख आहे. त्या कंपनीचं नाव आहे स्पेसएक्स. तर स्पेसएक्स जे आहे ते आता सध्यावर मंगळावर यान पाठवते आणि त्यांचं स्वप्न आहे की मंगळावर एक दिवस माणूस जाऊन राहील, इतक्या दूरपर्यंत जाऊन माणूस एक दिवस राहील असं त्यांचं स्वप्न आहे. त्यांनी झाडं तेन पण तिथं लावण्यासाठी आता पाठवलेली आहेत. तुम्ही नेटवर जाऊन जर बघितलं तर तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. अशा पद्धतीने अमेरिकेचं पण खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी योगदान आहे. नासा आहेच जे गव्हर्नमेंटमध्ये आहे, पण आता प्रायव्हेट लोक पण आता यान सोडू लागलेले आहेत. सामाजिक क्षेत्रातील बदल आता आपण काय काय झाले ते पाहूयात. याच दरम्यानच्या काळात भारताच्या सामाजिक क्षेत्रातही अनेक महत्वपूर्ण बदल झालेले आहेत. सामाजिक म्हणजे समाजाच्या संबंधित जे बदल झाले ते यामध्ये येतात. यातील काही बदल हे महिलांच्या सक्षमीकरणाच्या समस्येशी संबंधित आहेत. आता महिलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्यात आलेले होते. मग महिलांना शिक्षण देण्यासाठी त्यांना फी सवलत देण्यात आली, मोफत शिक्षण करण्यात आले. काही वंचित घटकांच्या उन्नतीसाठी त्यांना वेगळे धोरण आपण स्वीकारले, त्यांना आरक्षण दिले, त्याचबरोबर सोयी सवलती दिल्या. देशातील महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी 1985 मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या अंतर्गत महिला व बाल विकास विभाग निर्माण करण्यात आला. महिला व बालकांच्या विकासासाठी स्वतंत्र असे मंत्रालय निर्माण केले, जेणेकरून त्या मंत्रालयाला फक्त या दोनच गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करून त्यांच्या प्रगतीसाठी योजना आखता येऊ शकतील. स्त्रियांना सामाजिक न्यायाची हमी मिळावी, योजनांच्या कार्यवाहीस मदत व्हावी म्हणून जे कायदे करण्यात आले त्यात हुंडाबंदी करण्यात आला. समान वेतन कायदा म्हणजे स्त्रियांना आणि पुरुषांना समान कामासाठी समान पगार दिला जाणार याचा समावेश होता. 73व्या 74व्या संविधान दुरुस्तीने स्थानिक शासन संस्था म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये स्त्रियांना राखीव जागा देण्यात आल्या. 50% जवळपास स्त्रियांनीच निवडून यायचं असतं. संविधानकारांना असे वाटले होते की जाती व्यवस्थेमुळे भारतीय समाजातील काही समाज घटकांना सन्मान व समान संधींपासून वंचित राहू लागू शकते. तर भारतात जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा जाती व्यवस्था खूप होती, त्यामुळे ठराविक समाजाला गौण लेखून त्यांना मुख्य प्रवाहापासून वेगळे ठेवले जात होते. मग त्यांना सर्व समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी, त्यांनाही समान न्याय मिळण्यासाठी आपण त्यांना आरक्षणाची तरतूद केलेली आहे. या समस्येवर उपाय शोधण्यासाठी 1953 मध्ये काकासाहेब कालेलकर आयोग स्थापन करण्यात आला. 1978 मध्ये BP मंडल अध्यक्षतेखाली मागासवर्गीयांच्या समस्येचाही विचार करण्यात आला. विविध सेवा संस्थांमध्ये मागास समाज घटकांना योग्य प्रतिनिधित्व उपलब्ध करून देण्यासाठी आरक्षणाचे धोरण स्वीकारण्यात आले. BP मंडल आयोगाच्या सूचनेनुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती समाज घटकांना उच्चवर्णीयांची भीती, हिंसा, दडपशाही यातून मुक्त राहून सन्मानाने आणि प्रतिष्ठाने जीवन जगता यावे यासाठी अत्याचार विरोधी कायदा म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा संमत केला आहे, ज्यामध्ये तुम्ही यातील समाज घटकांना तुम्ही त्रास जर दिला तर तुम्हाला डायरेक्ट अटक होऊन चांगली कायदेशीर कारवाई तुमच्यावर होऊ शकेल. त्यामुळे सर्व लोकांच्यात समानता येईल असा हा कायदा त्यांनी निर्माण केला. त्यानंतर जागतिकीकरण. जागतिकीकरण म्हणजे काय? पहिला राष्ट्रवाद निर्माण झाला. आपण एक राष्ट्रवाद अशी भावना निर्माण झाली, पण आता अशी भावना निर्माण झाली की हे जग संपूर्ण एक आहे. जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज आणि संस्कृती अशा सर्व क्षेत्रामध्ये बदल घडवून आणले. यातील काही बदलांची चर्चा वरील परिच्छेदांमध्ये आपण मगाशी बघितलेली आहे. जागतिक पातळीवरील अनेक क्षेत्रांमध्ये एक महत्त्वाचा देश म्हणून भारत आज उदयास आलेला आहे. G20 म्हणजे जगातील जे प्रमुख देश आहेत त्यांची G20 म्हणून ग्रुप आहे, 20 देशांचा ग्रुप म्हणून G20. त्यानंतर ब्रिक्स, या ब्रिक्स म्हणून जी संघटना जागतिक आहे त्यामध्ये ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका आहेत. यांसारख्या आंतरराष्ट्रीय संघटनाचा भारत एक महत्त्वाचा सदस्य आहे. त्याचबरोबर युनोचाही भारत सदस्य आहे. दूरसंचार तंत्रज्ञानातील क्षेत्रातील एक महत्वाची क्रांती भारताने अनुभवलेली आहे. त्यानंतर भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल, आंतरजाल सेवा म्हणजे इंटरनेट, उपग्रहावर आधारित दूरसंचार सेवा संपूर्ण भारतभर आज पसरलेल्या आहेत. आता तुम्ही जो व्हिडिओ पाहता तो इंटरनेटमुळे आणि मोबाईलमुळे शक्य झालेला आहे. राजकीय क्षेत्रातही एक स्थिर लोकशाही यशस्वीरित्या कार्य करत आहे. बघा, भारतात आजपर्यंत हुकुमशाही आलेली नाही, का तर आपली लोकशाही एकदम मजबूत आलेली आहे. परिणाम म्हणून भारतीय लोकांच्या आणि विशेषतः युवकांच्या जीवनशैलीत खूप बदल झाला आहे. हे बदल त्यांच्या आहारविषयक सवयी, पोशाख, भाषा, समजुती यातून दिसून येतात. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा पाठ संपलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच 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 लाईक करा. मित्रांनो, सबस्क्राईब केलं असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही शेअर करा. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.